नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून बघायचे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे 198वा. या पाठमध्ये आपण 3 ते 6 डिसेंबर 2024 या दिवसाचे महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत. याचबरोबर बघा, आपण उद्या एक महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत, जो बघा देशातील राज्य, त्या राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री आणि राजधानी असा तो व्हिडिओ असणार आहे, जो आपण उद्या अपलोड करणार आहोत. तरी भरपूर मित्र सांगत होते की एक मागच्या 5-6 महिन्याचा एक जम्बो व्हिडिओ घ्या, ज्यामध्ये सर्व महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न असतील. तर तो व्हिडिओ देखील आपण लवकरच पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये अपलोड करणार आहोत आणि त्याचा PDF देखील मी टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे, जे बघा फ्रीमध्ये असणार, त्याचे कोणतेही पैसे लागणार नाहीत. तो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असेल, त्यामध्ये 100% प्रश्न हे पोलीस भरतीमध्ये पडतील म्हणजे पडतील असा तो व्हिडिओ असणार आहे. जवळपास सर्वच प्रश्न आपण तिथे कव्हर करणार आहोत. त्यापूर्वी आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजचा व्हिडिओ देखील तेवढाच महत्त्वाचा आहे, कारण यामध्ये देखील भरपूर प्रश्न हे महत्त्वाचे आहेत आणि त्याचबरोबर बघा, मी जी काही एक्स्ट्रा माहिती सांगणार आहे तर ती देखील विचारण्याची दाट शक्यता आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. पहिलाच प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, 100% विचारण्याची दाट शक्यता आहे. आता प्रश्न काय आहे तर महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री खालीलपैकी कोण बनलेत? स्टार मार्क करून ठेवा, 100% विचारला जाईल. तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण बनलेले आहेत तर देवेंद्र फडणवीस. तर विधानसभेचा कार्यकाळ हा संपल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी राजीनामा दिला होता बघा राज्यपालांकडे आणि त्यानंतर ते काळजीवाहू मुख्यमंत्री बनले होते. परंतु 5 डिसेंबर 2024ला देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर ते महाराष्ट्र राज्याचे 21वे मुख्यमंत्री बनले. आता त्यांनी कितव्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली तर तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. इथे एक प्रश्न बनतो बघा, सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे नेते कोण आहे तर शरद पवार. शरद पवार हे बघा सर्वाधिक वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे नेते आहेत. त्यांनी बघा जवळपास 4 वेळास मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. आता कोणी कोणी किती वेळा शपथ घेतलेली आहे ते देखील आपण इथे जवळपास कव्हर करूया. तर सर्वाधिक वेळा 4 वेळा बघा शरद पवार यांनी शपथ घेतलेली आहे. त्यानंतर वसंतराव नाईक यांनी 3 वेळा घेतलेली आहे. वसंतदादा पाटील यांनी देखील 3 वेळा घेतलेली आहे आणि देवेंद्र फडणवीस यांनी देखील 3 वेळा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. 4 पॉईंट इथे कव्हर केले. आता इथे प्रश्न कोणकोणते विचारले जाऊ शकतात ते देखील आपण कव्हर करूया. आता इथे प्रश्न का विचारले जाऊ शकते बघा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण आहेत सध्या? देवेंद्र फडणवीस. लक्षात आलं.
कितवे आहेत तर 21वे आहेत. आता 21वे देवेंद्र फडणवीस आहेत, तर 20वे कोण होते तर एकनाथ शिंदे हे 20वे होते. उद्धव ठाकरे कितवे होते तर 19वे होते बघा, 19वे. अजित पवार अजूनपर्यंत मुख्यमंत्री बनलेले आहेत, ते उपमुख्यमंत्रीच आहेत. यांच्या देखील महत्त्वाचे 2-3 पॉईंट आहेत ते कव्हर करणार. त्याचबरोबर अगोदर देवेंद्र फडणवीस यांच्याबाबत माहिती पाहूया. झालं क्लिअर इथे 20वे एकनाथ शिंदे, 19वे उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस हे 21वे, त्यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतलेली आहे. आता पक्ष जर विचारला तर भारतीय जनता पार्टी या पक्षाशी ते संबंधित आहेत. जर मतदारसंघ विचारला, कधी कधी मतदारसंघ देखील विचारला जातो, त्यासाठी ते देखील आपण कव्हर करून घ्यायचं आहे. तर नागपूर दक्षिण पश्चिम या मतदारसंघातून ते बघा निवडून आलेले आहेत देवेंद्र फडणवीस. जर एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ पाहिला तर कोपरी पाचपाखडी या मतदारसंघातून तेवढे निवडून आले आहेत बघा एकनाथ शिंदे. आणि अजित पवार यांचा मतदारसंघ कोणता आहे तर बारामती हा अजित पवार यांचा मतदारसंघ आहे. आता 3 वेळा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आहे देवेंद्र फडणवीस यांनी. आता कोणकोणत्या वर्षी तर बघा 2014ला घेतलेली आहे, त्यानंतर 2019ला घेतलेली आहे, जो पहाटेचा शपथविधी आपल्याला लक्षात असेलच. तर 2019ला, 2014ला आणि आता 2024ला बघा तिसऱ्यांदा मुख्यमंत्री पदाची शपथ त्यांनी घेतलेली आहे. आलं लक्षात? आता महत्त्वाचे पॉईंट्स कव्हर करूया. सर्वात कमी मुख्यमंत्री पद भूषवणारे नेते कोण आहेत तर देवेंद्र फडणवीस हे सर्वात कमी मुख्यमंत्री पद भूषवणारे नेते, ज्यांनी बघा फक्त 5 दिवस मुख्यमंत्री पद हे भूषवले होते. आता सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषवणारे नेते कोण आहेत तर वसंतराव नाईक हे बघा सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पद भूषवणारे नेते आहेत. महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते तर यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता मुख्यमंत्री झाले, आता उपमुख्यमंत्री, तर महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री हे 1978 साली बनले होते. आता ते कोण बनले होते तर नाशिकराव तिरपुडे. नाशिकराव तिरपुडे हे महाराष्ट्राचे पहिले उपमुख्यमंत्री आहेत, हे देखील तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वात तरुण मुख्यमंत्री कोण महाराष्ट्राचे तर शरद पवार हे सर्वात तरुण मुख्यमंत्री आहेत. हे झालं मुख्यमंत्री पदाबाबत. आता अजित पवार, एकनाथ शिंदे, मगाशीच आपण पाहिलं पाचपाखडी हे एकनाथ शिंदे यांचा मतदारसंघ, अजित पवार यांचा मतदारसंघ बारामती. आता एकनाथ शिंदे हे बघा शिवसेना या पक्षाशी संबंधित असून अजित पवार हे राष्ट्रवादी या पक्षाशी संबंधित आहेत, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर सर्वाधिक वेळा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणारे नेते कोण तर अजित पवार. सहाव्यांदा त्यांनी बघा उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे, सहाव्यांदा, हे देखील आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता इथे अजून कुठले प्रश्न विचारले जाऊ शकतात? कधी कधी महाराष्ट्राचे न विचारता काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री विचारले जाऊ शकतात. काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर यशवंतराव चव्हाण हे काँग्रेसचे पहिले मुख्यमंत्री होते. तसेच शिवसेना पक्षाचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर मनोहर जोशी हे शिवसेनेचे पहिले मुख्यमंत्री होते. जर फिरवून प्रश्न विचारला तर प्रश्न काय विचारतील बघा, भारतीय जनता पार्टीचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? तर वेळ न घालवता देवेंद्र फडणवीस हेच बघा भारतीय जनता पार्टीचे पहिले मुख्यमंत्री आहेत. त्यांनी बघा 2014 साली मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती आणि ते BJPचे पहिले नेते बनले होते ज्यांनी बघा मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. यशवंतराव चव्हाण काँग्रेस, शिवसेना मनोहर जोशी आणि BJP Devendra Fadnavis. एवढे पॉईंट महत्त्वाचे आहेत. त्यानंतर सध्या विधानसभा कितवी सुरू झाली? तर 15वी विधानसभा सुरू झाली बघा. 14वी होती गेल्या वर्षीची, गेल्या वेळेसची, आणि ही आहे 15वी, ज्याचे मुख्यमंत्री बनले आहेत देवेंद्र फडणवीस. आता विधानसभेचा कार्यकाळ हा किती वर्षाचा असतो हे देखील महत्त्वाचं आहे. तर 5 वर्षाचा असतो विधानसभेचा कार्यकाळ. किती? 5 वर्षांचा. दर 5 वर्षांनी बघा विधानसभेच्या निवडणुका घेतल्या जातात. या विधानसभा निवडणुकीमध्ये 132 जागा जिंकल्या होत्या बघा BJPने. सर्वाधिक 132 जागा जिंकल्या होत्या. 57 जागा शिवसेना शिंदे गट आणि 41 जागा अजित पवार गटाने जिंकल्या होत्या. एकूण जागा किती आहेत विधानसभेच्या? 288 जागा आहेत. किती? 288. पुढचा दुसरा प्रश्न आहे, एक प्रश्न राहिला. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जे असतात बघा, तर त्यांना शपथ कोण देतात? तर राज्यपाल हे महाराष्ट्र आपल्या मुख्यमंत्र्यांना शपथ देतात बघा. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ कोण देतात? तर राज्यपाल हे देतात. त्यानंतर राजीनामा कोणाकडे सोपवण्यात येतो? तर राज्यपालांकडेच बघा सोपवण्यात येतो. एकनाथ शिंदे यांनी बघा CP Radhakrishnan यांच्याकडे राजीनामा सोपवल्यानंतर ते महाराष्ट्राचे काळजीवाहू मुख्यमंत्री बनले होते. त्यानंतर 5 डिसेंबरला देवेंद्र फडणवीस यांनी बघा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि ते आता सध्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बनलेले आहेत. दुसरा प्रश्न पाहूया. खालीलपैकी कोणत्या देशात आपत्कालीन मार्शल लॉ लागू करण्यात आलेला आहे? याचं उत्तर आहे बघा पर्याय क, दक्षिण कोरिया. तर दक्षिण कोरिया या देशामध्ये बघा आपत्कालीन मार्शल लॉ हा बघा लागू करण्यात आलेला आहे. त्यानंतर इथे दुसरा एक महत्त्वाचा पॉईंट सांगतो. या देशाचे जे काही राष्ट्राध्यक्ष आहेत बघा युन युक येओल, युन युक येओल हे जे काही राष्ट्राध्यक्ष आहेत बघा, तर यांच्या विरोधात संसदेत महाभियोग प्रस्ताव देखील मांडण्यात आलेला आहे. महाभियोग प्रस्ताव.
पुढचा तिसरा प्रश्न आहे, भारतातील 57वा व्याघ्र प्रकल्प कोणता बनलेला आहे? हा देखील तेवढाच महत्त्वाचा प्रश्न आहे. तर भारतातील 57वा व्याघ्र प्रकल्प हा बघा पर्याय ब रतापानी वन्यजीव अभयारण्य जे बघा मध्य प्रदेश राज्यामध्ये आहे आणि हे भारतातील 57वे व्याघ्र प्रकल्प बनलेले आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारतामध्ये व्याघ्र प्रकल्पांची संख्या किती झालेली आहे तर 57 एवढी झालेली आहे. आता 56वे कोणते तर तमोर पिंगोल वन्यजीव अभयारण्य हे भारतातील 56वे व्याघ्र प्रकल्प आहे जे छत्तीसगड राज्यामध्ये आहे. बघा छत्तीसगड 57वे झालेले आहे रतापानी वन्यजीव अभयारण्य मध्य प्रदेश राज्यातील. त्यानंतर 54वे व्याघ्र प्रकल्प कोणते आहे तर राणी दुर्गावती वन्यजीव अभयारण्य हे 54वे आहे आणि 55वे आहे ढोलपूर करौली वन्यजीव अभयारण्य. आता इथे देखील राज्य विचारले जाऊ शकतात, तर MP हे बघा मध्य प्रदेश राज्यातील आहे राणी दुर्गावती आणि ढोलपूर करौली हे आहे राजस्थान राज्यातील. राजस्थान राज्यातील ढोलपूर करौली, राणी दुर्गावती मध्य प्रदेश. नंबर दिले 54 राणी दुर्गावती, ढोलपूर करौली 55. जर महाराष्ट्रातील व्याघ्र प्रकल्पांची संख्या विचारली तर महाराष्ट्रात बघा 6 व्याघ्र प्रकल्प आहेत, 6. आता ते कोणकोणते देखील विचारले जातात तर ताडोबा अंधारी, मेळघाट, सह्याद्री, नवेगाव नागझिरा, बोर आणि पेंच असे 6 महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प हे महाराष्ट्रामध्ये आहेत. हे देखील लक्षात ठेवायचं आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, ऑक्सफर्ड डिक्शनरीने कोणत्या शब्दाला वर्ड ऑफ the year 2024 हे घोषित केलेले आहे? तर पर्याय ड ब्रेन रॉट हे जे काही शब्द आहे बघा, तर या शब्दाला ऑक्सफर्ड डिक्शनरीने वर्ड ऑफ the year म्हणून घोषित केलेले आहे. लक्षात ठेवायचा आहे, महत्त्वाचा प्रश्न, असे प्रश्न देखील विचारण्यात आलेले आहेत. तर पुढचा पाचवा प्रश्न आहे, कोणत्या देशाने सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक हा पटकावलेला आहे? तर आपल्या भारताने, पर्याय ब, आपल्या भारताने बघा सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक हा पटकावलेला आहे. आता कोणाचा पराभव करत? तर पाकिस्तानचा पराभव करत. उपविजेता कोण बनलेला आहे? तर पाकिस्तान बनलेला आहे बघा. तर भारताने पाकिस्तानचा पराभव करत सलग तिसऱ्यांदा ज्युनियर हॉकी आशिया चषक हा पटकावलेला आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, कोणत्या राज्याच्या सरकारने गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतला आहे? अतिशय महत्त्वाचा निर्णय, याला माझे 100% समर्थन आहे बघा. तर हे जे काही आसाम राज्य आहे बघा, पर्याय ब आसाम राज्य, तर या आसाम राज्य सरकारने बघा गोमांसावर बंदी घालण्याचा निर्णय घेतलेला आहे. अतिशय महत्त्वाचा निर्णय, हा महत्त्वाचा निर्णय बघा आसाम राज्य सरकारने घेतलेला आहे. आता आसामबाबत माहिती पाहिली तर आसामचे मुख्यमंत्री आहेत बघा हेमंता बिस्वा शर्मा, राजधानी आहे दिसपूर आणि राज्यपाल आहेत लक्ष्मण प्रसाद आचार्य हे आसामचे राज्यपाल आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, 43व्या ज्युनियर राष्ट्रीय खो खो करंडक स्पर्धा 2024चे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? तर पर्याय क महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राने बघा 43व्या ज्युनियर खो खो करंडक स्पर्धा 2024चे विजेतेपद हे पटकावलेले आहे. पुढचा आठवा प्रश्न आहे, केंद्र सरकार पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रमाची राज्यात अंमलबजावणी करण्यात येत आहे, तर सदरील अभियान हे कशाशी संबंधित आहे? स्टार मार्क करून ठेवा, प्रश्न महत्त्वाचा आहे. तर केंद्र सरकार पुरस्कृत नवभारत साक्षरता कार्यक्रमाची राज्यात अंमलबजावणी करत आहे, तर हे जे काही अभियान आहे बघा ते कशाशी संबंधित आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय अ, साक्षरता वर्गाची पाहणी. तर साक्षरता वर्गाची पाहणी करण्याकरिता हे जे काही अभियान आहे ते बघा केंद्र सरकार राबवत आहे राज्यांमध्ये. पुढचा नवा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024चे आयोजन हे कोठे करण्यात येणार आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, चेन्नई. तर चेन्नई या ठिकाणी आंतरराष्ट्रीय समुद्री संमेलन 2024चे आयोजन हे बघा करण्यात येणार आहे. पुढचा दहावा प्रश्न आहे, आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2024चे आयोजन कोठे करण्यात येत आहे? तर त्याचं आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात येत आहे बघा, आशिया महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2024चे आयोजन. पुढचा 11वा प्रश्न आहे, सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार हा कोणास जाहीर झालेला आहे? तर पर्याय ड अ आणि ब दोन्ही, म्हणजेच पद्मरेखा धनखर आणि प्राजक्ता माळी या दोघांना देखील बघा सुनीताबाई गाडगीळ स्मृती साहित्य पुरस्कार हा बघा जाहीर झालेला आहे. पुढचा 12वा प्रश्न आहे, लोकसभेत मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात किती सुधारणा प्रस्तावित आहेत? तर पर्याय ब 19. तर लोकसभेत मांडलेल्या बँकिंग सुधारणा विधेयकात 19 सुधारणा प्रस्तावित आहेत. आता इथे प्रश्न दुसरा कुठला बनतो, तर बँकिंग सुधारणा विधेयक हे लोकसभेत कोणी मांडलेले आहे? तर निर्मला सीतारामन. भारताच्या अर्थमंत्री आहेत बघा, केंद्रीय अर्थमंत्री कोण आहेत? तर निर्मला सीतारामन या आहेत आणि यांनी बघा बँकिंग सुधारणा विधेयक हे लोकसभेत मांडलेले आहे आणि या विधेयकात 19 सुधारणा प्रस्तावित आहेत.
पुढचा 13वा प्रश्न आहे, निटोम्बो नंदी नडत्वा या कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनलेल्या आहेत? यांची नावे वाचणं एकदम कठीण जाते. तर निटोम्बो नंदी नदत्वा या बघा पर्याय ब नमिबिया, नमिबिया या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्यात बघा नमिबियाच्या. पुढचा 14वा प्रश्न आहे, लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय ब अतुल नारायण वैद्य. तर अतुल नारायण वैद्य यांची बघा लक्ष्मीनारायण अभिनव तंत्रज्ञान विद्यापीठाच्या कुलगुरुपदी बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यानंतर एक प्रश्न होता बघा, प्रश्न गेलेत मित्रांनो, आज आपण सध्या तरी या 14 प्रश्नांवरच थांबूया. तर आज 2-3 प्रश्न जरा व्हिडिओमध्ये प्रॉब्लेम झाल्यामुळे ते गेलेले आहेत, ते 2 प्रश्न आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. सध्या 14 प्रश्न इथे आपण कव्हर केले आहेत बघा, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. ते प्रश्न कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण या व्हिडिओमार्फत बघा भरपूर एक्स्ट्रा माहिती आपण कव्हर केलेली आहे आणि जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचा आहे, सबस्क्राईब करायचा आहे आणि चॅनलला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.